मंत्रिपद महत्त्वाचा आहे पण पिंपरी चिंचवड शहराचा विकासही त्या दृष्टिकोनाने महत्वाचा आहे पिंपरी चिंचवड शहराला कोणत्याही म्हणजे पिंपरी मतदारसंघ असेल चिंचवड मतदारसंघ असेल किंवा भोसरी मतदारसंघ असेल तिन्हीपैकी कुठल्याही मतदारसंघाला मंत्रिपद भेटणं महत्वाचं आहे त्याचं कारण का गेली बेचाळीस वर्षापासून पिंपरी चिंचवड शहराला मंत्रिपद मिळालेलं नाही शहराच्या दृष्टिकोनाने आणि प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक पक्षाच्या नगरसेवकांना ताकद मिळण्याच्या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवड शहराला मंत्रिपद मिळणं महत्त्वाचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे विकास गेली पंधरा ते वीस वर्षापासून तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेले की आदरणीय ने दादाच्या नेतृत्वाखाली या शहराचा विकास झालेला आहे या शहराची जी प्रगती झालेली आहे आदरणीय दादांनी ही प्रगती केलेली त्या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवड शहराला आदरणीय दादा असतील किंवा बाबा भारतीय जनता पार्टीचे जे प्रतिनिधी असतील किंवा ज्येष्ठ नेते असतील त्यांच्या दृष्टिकोनाने माझ्या दृष्टिकोनाने पिंपरी चिंचवड शहराला मंत्रिपद मिळाले पाहिजे निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत आणि निवडणुकीच्या अगोदरच्या दोन महिन्याचा कालावधी तुम्हालाही माहिती आहे का ती तुम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेले अनेक वर्षापासून जरी पत्रकार म्हणून काम करत असाल तुम्ही या ह्या ठिकाणचे रहिवासी पण आहेत खरं बघितलं तर माझा ठाम विश्वास आदरणीय दादावरती का तर मी त्यांच्यासोबत राहिलेले आणि दादा जो निर्णय घेणार आहे त्या निर्णयाशी मी सहमत असणार आहे आणि दादा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे दादामधीच ही दानत आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद द्यायची मग तो गरीब असो किंवा मोठा असो कुठल्या जातीचा असो किंवा कुठल्या पातीचा असो दादाकडं ह्याचा काही हिशोब होत नाही आणि दादा जो निर्णय घेणार आहे त्या निर्णयाशी मी सहमत असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील पुढील काळामध्ये येणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद मिळण्याच्या दृष्टिकोनातून माझं असं वैयक्तिक मत आहे की पिंपरी चिंचवड शहराला मंत्रिपद मिळाले पाहिजे